मराठी शाळा बंद पडू नये म्हणून सेमी इंग्रजी सुरू करून मराठीला प्राधान्य देतोय - दीपक केसरकर. मराठी शिक्षण सुरू आहेच, पण rajthackeray यांनी केलेली मागणी आम्ही मान्य करू. मराठी शाळा बंद पडू नये म्हणून सेमी इंग्रजी सुरू करून मराठीला प्राधान्य देत आहोत. हे आरक्षण नाही, अधिसूचना आहे. नारायण राणे यांच्या मागणीचा विचार केला जाईल, मात्र त्यांना समजले नसल्याने ते तसे बोलत आहे. मराठा आरक्षण हे ओबीसीला धक्का न लावता देण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे.
एक गोष्ट अशी आहे की आता राजसाहेबांनी तुम्हाला सूचना दिली आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय. सेमी इंग्लिश अधिक मजबूत करायची आणि त्याच्यामुळे काही विषय सेमी इंग्लिशमध्ये असतात आणि ते आम्ही स्ट्रेंथन करतोय. तुम्ही बघितलेलं आहे की हल्ली असं झालेलं आहे की मला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांचं काही झालं तरी चालेल, अशी जी भूमिका मुलं घेतात त्यांनी समजून घेतली पाहिजे की ज्यांना उत्कृष्ट इंग्रजी बोलता येतं त्यांनी सेमी इंग्लिशमध्ये काम केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आम्ही सेमी इंग्लिशमध्ये काम करणाऱ्या मुलांची मागणी केलेली आहे. परंतु एकंदर जी आंदोलनं वगैरे होतात या पार्श्वभूमीवर जी मुलं सिलेक्ट होतील सगळ्यांची वेगळी ज्यांना इंग्रजीमध्ये शिकवता येतं की नाही याची वेगळी चाचणी हे आमचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये आपला इन्स्टिट्यूट आहे आणि हे इन्स्टिट्यूट मार्फत ही चाचणी होईल आणि त्याच मुलांचं सिलेक्शन सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे जी सूचना आता राजसाहेब सांगत होते त्याची सुद्धा अंमलबजावणी या वर्षीमध्ये आम्ही करतोय आणि सेमी इंग्लिश स्ट्रेंथन करतोय आणि त्याच्यामुळे मराठी शाळा या प्रकारात बंद करतोय.
काय तुम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आरक्षण. आज नारायण राणे मराठ्यांच्या हाती काही लागले नाहीये, त्या बाबतीत चर्चा करणार
सरकारवर टीका केली
एक गोष्ट अशी आहे की हा कुणबी ज्यांचे दाखले आहेत त्यांच्या संदर्भातला निर्णय आहे. मराठा समाजाच्या संदर्भात जे स्वतंत्र आरक्षण दिलंय त्याला आपण क्युरेटिव्ह पिटिशन दिलेलं आहे आणि ह्या संदर्भातली कारवाई ही स्वतंत्रपणे होते. त्याच्यासाठी 1.5 लाख लोक सर्वेक्षण करतायत आणि एक आठवड्यामध्ये हे सर्वेक्षण पूर्ण होईल आणि पुरेसा एम्पिरिकल डाटा उपलब्ध होईल. त्याच्यामुळे राणे साहेबांना जी अपेक्षित आहे ती कारवाई सुद्धा स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र कारवाई आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नसेल.
पण ते सहमत नाही म्हणतात, सरकारमधलेच मंत्री आहेत केंद्रातले.
ही कारवाई स्वतंत्र आहे. मराठा आरक्षण हे स्वतंत्र, ओबीसीला कुठलाही धक्का न जाता देण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.